नमस्कार सर्वांना, shetkari jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज नाही मी तुम्हाला रामाचं दर्शन घडवणार आहे. त्यासाठी नाही आम्ही राम मंदिरात चाललेलो आहोत. मग म्हटलं जाता जाता तुम्हाला सगळाच video दाखवावा म्हणून आम्ही चाललो आहे. बघा हा आहे रस्ता, रस्त्यावरून नाही आम्ही राम मंदिराला चाललो आहे. मग म्हटलं हो का, हे आमचं राम मंदिर आणि हे माझ्या माहेरचं राम मंदिर आहे बरं का. हे माझं माहेर आहे आणि एवढ्या सगळ्या पायऱ्या आहेत देवळाला या बाजूनं आणि पलीकडच्या बाजूनं पण एवढ्याच पायऱ्या आहेत बरं का. आणि पलीकडच्या साईडला नदी पण आहे, मी तुम्हाला दाखवतेच बघा सगळं. पण हे राम मंदिर खूप सुंदर असं बघायला आहे. देवळात गेल्यानंतर तास आणि तास कसं जातात हे कळतसुद्धा नाही, इतकं छान असं राम मंदिर बघायला आहे. आम्ही लहानपणी तर दररोज देवळात खेळायला यायचो. हे बघा किती छान असं राम मंदिर आहे, मस्त आहे ना. आणि पायऱ्या बियऱ्या अशा भरपूर आहेत. आणि इकडं हा वरचा पूल आणि तो खालचा पूल. आम्हाला ह्या वरच्या पुलावरून नाही जायला खूप आवडायचं आणि आम्ही कायम खालच्या पुलावरून जायऐवजी की नाही वरच्या पुलावरूनच जास्ती करून जायचो. कपडे धुवायला आम्ही इथं की नाही घाटावर यायचो. कपडे धुवायला पण एकदम छान असं आहे बघा इथं. आम्ही दररोज कपडे धुवायला की नाही घाटावर यायचो. आणि हे राम मंदिर आणि हा राम मंदिराचा प्रवेशद्वार आहे. इकडून असं राम मंदिरात जायचं आणि जाताना पहिल्यांदाच की नाही गणपतीचं मंदिर लागतं. आणि इथं की नाही छान असं एकदम छान असं वातावरण आहे, मन असं प्रसन्न होऊन जातं. देवळात गेल्यानंतर, कोणत्याही देवळात गेल्यानंतर मन प्रसन्नच होतं. पण मला ह्या देवळात आल्यानंतर खूप छान वाटतं, कारण लहानपणीच्या सगळ्या आठवणी माझ्या इथं आहेत. त्यामुळे की नाही मला मंदिरात आल्यानंतर खूप असं प्रसन्न वाटतं. खेळलेलं बागडलेलं सगळ्या आठवणी अशा जाग्या होत्यात. आणि माहेरी गेल्यानंतर प्रत्येक क्षण हा आपला नाही आपल्याला आठवतच जातो. आणि हे बघा गणपती बाप्पा आहेत, मूर्ती पण किती सुरेख आणि छान आहे. मग आता आपण दर्शन घेऊन की नाही राम मंदिराकडे जाऊया. मस्त आहे ना हे गणपतीचं मंदिर. आणि हे सगळं पटांगण आहे बघा इकडचं. आणि गणपतीचं मंदिर झालं की ह्या साईडला का हे राम मंदिर आहे. छान आहे ना राम मंदिर पण. हे बघा राम मंदिर आणि ह्या रामाचं दर्शन आपण सगळेजण घेऊ, कारण आज रामनवमी आहे. रामनवमीसाठी म्हणलं एक video बनवावा तुमच्यासाठी. मी आज माहेरी आले होते आणि रामनवमी पण आहे. आणि हे दास मारुती आहेत, दास मारुतीचं पण दर्शन तुम्हा सगळ्यांना. छान आहे ना दास मारुतीची मूर्ती पण. हा बघा दास मारुती. मग म्हटलं आपण video बनवावा आणि सगळ्यांनाच रामनवमीनिमित्त दाखवावा, यासाठी मी video बनवला. आणि हे मंदिर आहे, मंदिर तुम्हाला बाहेरून पण दाखवते. बाहेरून पण खूप छान असं मंदिर दिसतंय. किती छान मंदिर आहे बघा. मंदिरात गेल्यानंतर कसा काय वेळ जातो हे कळत पण नाही. आणि फिरायला आणि त्याचा आवारासुद्धा खूप मोठा आहे. इकडच्या साईडनं पण राम मंदिरातून बाहेर निघायला जागा आहे. आणि हे बघा किती मस्त दिसते हो राम मंदिर, बघत बसावं असं आहे की नाही. आणि आपण ह्या कळसाचं दर्शन पण घेऊ. कळसाचं दर्शन पण उद्याच्या म्हणजे कसं आहे, आता रामनवमी म्हटल्यानंतर बारा वाजता फुलं पडते ती ना, त्यावेळेला नाही कळसाचं दर्शनसुद्धा भेटत नाही. इतकी सगळी गर्दी असते, सगळा आवारा सगळा नाही भरलेला असतो, गजबरलेला असतो माणसांनी, इतकी माणसं फुलं टाकायला असते ती. मस्त आहे ना ram mandir. आणि इथं गुहा आहे, ह्या गुहेत मी तुम्हाला दा जाऊन दाखवते. म्हणजे पूर्णपणे जायला रस्ता नाही, थोडेच आहे, जिथपर्यंत जायला ते तिथपर्यंत ही गुहा तुम्हाला दाखवते. ही अशी गुहा आहे बघा. आणि साधारणपणे मला वाटतं इथपर्यंत जायला, इथून का नाही रस्ता बारीक व्हायला बारीक झाला आहे आणि त्यामुळे जायला ना झालं आहे, त्यामुळं तुम्हाला मी इथंपर्यंतच दाखवते बघा. ही अशी गुहा आहे, मस्त आहे ना अशी गुहा. त्यामुळे आता इथून जायला येत नाही, त्यामुळे मी इथूनच परत चाललेली आहे बघा. आणि हे सगळं त्या गुहेच्या वर का नाही असं बांधकाम केलेलं आहे, छान आहे असं, मस्त आहे ना, बघायला किती छान वाटतोय. आणि हे मागच्या मारुतीला नाही, हे मागच्या मारुतीचा सगळा आवार आहे. आणि इथे दुकान आहेत ना, ही कायमस्वरूपीच असते ती. आणि माझ्याबरोबर हे पण आले होते, मग आम्ही दोघांनी सगळं मंदिर मनसोक्त असं फिरलेलं आहे. आणि ही झाडं, ही किती छान असं वातावरण आहे, मन इतकं प्रसन्न होऊन जात आहे. सगळी सुख दुःख बाजूला ठेवून का नाही असं मन प्रसन्न होतं आहे. कारण देवळात आल्यानंतरच मनातल्या भावना विचार सगळं काही बाजूला राहून का नाही डोकं एकदम शांत असं असतंय. आणि हे बघा मागच्या मारुतीला गेल्यानंतर का नाही हे सगळं मागच्या बाजूचं दुकानही आहेत. आणि हे बघा मेहंदीचे छाप आहेत. आणि आम्ही लहानपणी नो यात्रेत आलो का नाही की प्रत्येक वेळेला हातावर मेहंदी काढून असं छापानं मेहंदी काढून घ्यायचो.
कितीला आहे छाप? तीस रुपये का लावायला मेहंदी.
आणि ह्या साईडनं बघा हे मागच्या मारुतीचं का नाही सगळा आवार आहे आणि झाडे बिडे किती छान असे दिसत आहे. आणि इथं नदी पण आहे बरं का, इथनं मी तुम्हाला नदी दाखवण्याचा असा प्रयत्न करते. हा मागचा मारुती आहे आणि मागच्या मारुतीचं आपण दर्शनाला जाणार, पण इथं नदी आहे बघा. ह्या नदीपासून जरा पुढे गेलं की नाही की आमच्या माहेरची म्हणजे माझ्या आईवडिलांची शेतं सगळी तिथं आहेत. आणि मी आता मागच्या मारुतीचं चालले, इकडून सगळा असा आवारा, इतकी छान मागं दाट झाडी, इतकं छान इतकं मस्त वातावरण आहे, काही विचारू नका. आणि हे मारुतीचं दर्शन बघा, मागच्या मारुतीचं दर्शन. आणि मारुतीची मूर्ती पण खूप सुंदर आणि सुरेख अशी आहे. आणि प्रत्येकजण मारुतीची पूजा पण मनोभावे करत असते. आणि मी माझ्या चॅनेलवर पहिला video पण का नाही मारुतीचाच टाकलेला आहे. आणि माझ्या चॅनेलला सुरुवातसुद्धा का नाही हनुमान जयंतीलाच मी केलेली आहे. मग हे सगळं मारुतीचं दर्शन बघा मी तुम्हाला घडवलं. आणि रामाचंही दर्शन झालेलं आहे, मारुतीचं दास मारुतीचं झालेलं आहे, मागच्या मारुतीचं दर्शन झालेलं आहे. आणि हे सगळं बघा असं वातावरण छान आहे, मला खूप आवडलं. video कसा वाटला हे नक्की सांगा.